बाबांच्या आशीर्वादानं गेली 7 दिवस आपण <clears throat> Datta जन्मोत्सव सोहळा साजरा करत आहोत. पूजनीय बाबाजी तथा स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली तथा पुण्य सानिध्यामध्ये हा आनंद सोहळा पार पडण्याचं सद्भाग्य तुम्हाला आम्हाला लाभलं. नंतर पूजनीय बाबाजी श्रीराम महाराजांच्या, पूजनीय श्रीराम महाराजांच्या दिंडीतनं देवगडला आपल्या देवस्थानसाठी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांनी शिष्य म्हणून बाबांना या ठिकाणी आणलं. या घटनेला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहे. Half century, golden jubilee year ज्याला म्हणता येईल, सुवर्ण महोत्सवी वर्ष हे तुम्हा आम्हाला आपल्या कुटुंबामध्ये हा आनंद बाबांच्या रूपाने आपल्याला उपभोगता आला. अनेक पिढ्या घडवण्याचं कार्य आपलं बोट धरून बाबांनी आपल्याला अध्यात्म समजावलं, जीवन कसं जगायचं हे बाबांनी समजवलं. पूजनीय स्वामीजी एक दिवस बोलले की तुम्ही बाबांच्या सानिध्यामध्ये बाल्यावस्थेपासनं आहेत, तुम्हाला बाह्यांग माहीत नाही, आम्ही बाहेरून पाहिलं लोक कसे थांबतायत, बाबांच्या विषयी काय आदरभाव असतो, सडा रांगोळ्या, त्यांनी बराच प्रसंग मोठा रंगवला आणि मला सांगत होते. मी म्हटलं आता तुम्ही अर्धच भाग्यवान आहे, आमच्या परिवारातल्या माणसांनी जे इथे विद्यार्थी म्हणून राहिले त्यांनी बाबांना मृदंगही चांगला वाजवतो, धुमाचा हातही अनुभवलेला आहे, प्रेमाने, परंतु सर्वांगाने समजावून सांगत जसा वाद्य सुरात लावतो आपण तसं प्रत्येकाला सुरात आणलं. सर्व भक्तांच्या वतीनं, सर्व आजच्या उपस्थित मान्यवर संतांच्या वतीनं बाबांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. बाबांना उत्तम असं दीर्घायु आरोग्य लाभो ही भगवान दत्तात्रयाच्या चरणी, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. ज्ञात अज्ञातपणे तुम्ही आपण नेहमी चुका करत असतो, या चुका बाबांनी मोठ्या उदार अंतःकरणाने पोटी घालत आपल्याला माणसात माणूस म्हणून जगण्याचं सामर्थ्य प्राप्त करून दिलं. त्या सद्गुरू धन्य भाग सेवा का अवसर पाय का कवीनी म्हटलं, आपलं नशीब आहे की आपल्याला सेवेसाठी हा प्लॅटफॉर्म बाबांनी तयार केला. आणि सद्गुरूंविषयी आता काय होतं की फक्त बाबाच नाही, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, अनेक विद्वान कीर्तनकारांसमोर बोलताना प्रमाणबद्धही बोलणार नाही, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर जाणार नाही, परंतु प्रमाण सांगून बोलणार नाही, कारण त्याला बरीच मोठी संगती असते. परत एकदा सांगतो की आपल्या श्रीगुरूंच्या कार्यामध्ये तुम्हाला आम्हाला सहभागी होता आलं, हे खऱ्या अर्थी आपलं पुण्याईचा भाग आहे. बाबाजींनी वर्णन केलंय, आईसाहेब या ठिकाणी आहे, बापूंची आठवण येते, काका आहेत, काकी आहेत, पूजनीय स्वामींचे माता पिता, हे खऱ्या अर्थी पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा धी लोकी झेंडा. स्वामींचं कार्य, पूजनीय बाबाजींचं कार्य. बाबाजींच्या जीवनामध्ये पारिजातकाचं उदाहरण दिलं गेलं. पारिजातकाचं झाड ज्याच्या दरवाजामध्ये आहे त्याची गंमत अशी असते की त्या माणसाला पाणी घालायला लागतं, तो त्याने लावलं म्हणून. फुलं पडतात ते हवेमुळं शेजाऱ्याच्या अंगणात पडतात, तो त्याचा उपभोग घेतो आणि आणखी दोन घरं सोडून सुगंध मिळतो. त्या सुगंध जो असतो तसं बाबांचं जन्मगाव पिंपराळा आहे. वाढ बाबांचं संगोपन श्रीराम महाराजांच्या दरबारात झालं आणि बाबांनी उभं आयुष्य तुमच्या आमच्यासाठी खर्ची केलं. खऱ्या अर्थी हे विश्व जे निर्माण केलं हे तुमच्या आमच्यासाठी केलं. आता खरं सांगायचं म्हणजे मी बाबांकडे पाहून बोलतच नाही. मला ज्या कामासाठी उभा केलं ते काम बाजूला राहिलं, ते अगोदर पार पाडलं, परंतु बाबांची क्षमा मागतो. बाबाजी हे वर्ष 50 वर्ष होत होतं म्हणून हा भाग मला बोलणं गरजेचं होतं, मी तो बोललो. आपण मला क्षमा करा, परंतु आपला शतायुषी जीवन जगता यावं, आपले शंभरी पार पडण्याचं सद्भाग्य तुम्हाला सगळ्यांना आणि उत्तम आरोग्य बाबांना लाभावं ही परत एकदा प्रार्थना करतो आणि शब्दास विराम देतो. धन्यवाद.
बोलता बोलता की आमचे देवरा सराचं राहून गेलं. आता विद्यार्थी बंधू त्यांनी सगळं अभिनंदन करायला सांगितलं, त्यांनी वेगळंच अभिनंदन केलं. कोणी मोठं नसते, कोणी लहान नसते, आपण एकच गुरुचे आहोत. म्हणजे देवरे सर इथे यायचे आईच्या सोबत, लहान होतेस, आईच्या पदराला धरून येतात, पण आईची माया, बाबांची कृपा सगळं आणि त्यांनी सगळं त्यांचं कुटुंब आता आपल्या साधकाकरता आळंदीला, पुण्याला खूप त्यांनी व्यवस्था केली. कम्प्युटर इन्स्टिट्यूट त्यांचं आहेच आणि संस्कृत विद्यालय तिथे तयार केलं. त्याच्याकरता खूप धावपळ असते त्यांची, ते परवानग्या, सगळं खर्च. आपले जे विद्यार्थी तिथे शिक्षण घेतात त्यांची अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था व्हावी म्हणून ते विद्यालय निर्माण केलं. अनेक विद्यार्थी त्याच्यामध्ये आता मला वाटते 300हून अधिक संख्या झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांचे काम देवरे सर करतात. ते आपल्या बाबांच्या श्रद्धेतल्या कुटुंबातले असल्यामुळं त्यांचे आम्ही अभिनंदन करतो.